Shalini Bhakti Sagar कथामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये पहिला आणि दुसरा अध्याय तुम्ही ऐकला. तर आपले कर्म इंद्रिय, ज्ञान इंद्रिय आणि अकरावे मन असे तुम्ही ऐकले. आपला स्वभाव कसा असावा आणि कुठले कर्म केल्याने कोणते फळ मिळते आणि कोणत्या मंत्र जप करावा दररोज आपल्या घरी, तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये ऐकले. आता विष्णू पुराणातलाच आपण आता तिसरा अध्याय ऐकणार आहोत. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. शालिनी भक्तिसागर ते चॅनल पण माझंच आहे. तिकडे ते चॅनल माझे पंच्याण्णव हजार सबस्क्रायबर आहे. ते चॅनल मोठं आहे, तर तिकडे मोठ्या मोठ्या कथा चालू असतात, तर त्या चॅनलला भेट द्यावी, ते चॅनल बी सबस्क्राईब करावे. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्गम्यं वंदे विष्णु सर्वलोकैकनाथं निवासं. श्री श्रीनिवासा की जय, कोल्हापुरम महालक्ष्मी माता की जय. ज्या घरामध्ये ओम नारायणाय नमः, ओम नारायणाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा सकाळ संध्याकाळ जप केला जातो तुलसीच्या माळेवर, तेथे भगवान विष्णू माता लक्ष्मीसोबत विराजमान राहतात. तर हा मंत्र भगवान विष्णूंचा पण आवडता मंत्र आहे. दररोज आपल्या घरात एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करावा. अध्याय तिसरा, कालाचे स्वरूप. विष्णू पुराणमधला अध्याय तिसरा, कालाचे स्वरूप. मैत्री यांनी विचारल्याप्रमाणे पराशय सांगत होते, ज्याप्रमाणे सर्व भावरूप पदार्थांची शक्ती तर्काशिवाय मानली जाते, त्याप्रमाणेच अग्नी उष्णता असणे हा त्याचा स्वभाव धर्म आहे. त्याप्रमाणे नारायणापासून ब्रह्मदेव निर्माण होणे एक विचार स्वरूप आहे. ब्रह्मदेवाचे आयुष्य शंभर व शंभर पर वर्ष असते. त्या परवर्षाचा निम्मा भाग परार्ध म्हटला आहे. आता कालाची परिपणा कशी आहे ते सांगतो. आपण प्राणीमात्रांची पंधरा निमिषे म्हणजे एक काष्टा एवढा काल असतो. तीस काष्टा म्हणजे एक कला, तीस कला म्हणजे एक घडी आणि दोन घडीचा एक मुहूर्त होतो. तीस मुहूर्त म्हणजे एक रात्र, एक दिवस होतो. अशा तीस अहोरात्री म्हणजे एक महिना होतो. एका महिन्यात दोन पक्ष असतात. सहा महिन्याचे एक अयन असते, दोन अयनांचे एक वर्ष होते. म्हणजे दक्षिणायन व उत्तरायण हे मिळून मनुष्याचे वर्ष होतात. दक्षिणायनात देवतांची रात्र असते आणि उत्तरायणामध्ये देवताचा दिवस मानला जातो. देवतांच्या परिपा परिमाणाप्रमाणे बारा हजार वर्षाचे एक युग होते आणि सत्य, त्रेता, द्वापार, कली अशी ही चार युगे आहेत. चारही युगे एक एक हजार वेळा होऊन गेली की ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. चारही युगे एक एक हजार वेळा जर झाली, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलयुग, तर ब्रह्मदिवस ब्रह्मदेवतेचा एक दिवस. म्हणून ब्रह्मदेवाच्या एका दिवसात चौदा मनू होतात. प्रत्येक मन्वंतरामध्ये सप्तर्षी, देवता, इंद्र, मुनी, चे पुत्र, राजे सर्व भिन्न असतात. एक मन्वंतर म्हणजे माणसाच्या भाषेत तीस कोटी अडुसष्ट लाख वीस हजार वर्ष एवढा काल होय. ब्रह्मदेवाची रात्र की प्रलय होतो तेव्हा तिन्ही लोक एकरूप होतात. नारायण स्वरूप ब्रह्मदेव शेषशय्येवर झोपतो. त्याची रात्र संपते तेव्हा तो जागे होतो आणि त्याचा त्यानंतर दुसरा ब्रह्मदेव होतो. हे मैत्रेया, त्यावेळी ब्रह्मदेवाचे एक परार्ध घडून गेले आहे. पद्य महाकल्प पूर्ण झाले आहेत. हे दुसऱ्या परार्धातले वराह कल्प चालू आहे. तर अध्याय तिसरा समाप्त झाला. अध्याय चौथा. मैत्री म्हणाले, हे महामने, हा नारायण नावाच्या ब्रह्मदेवाच्या कल्प सुरू होण्याच्या पूर्वी सृष्टी कशी निर्माण झाली ते सांगाल का? पराशर म्हणाले, प्रजापतीचे पती भगवान नारायण यांनी सृष्टी निर्माण कशी केली ते आता ऐका. पूर्वीचे कल्प संपले, त्यानंतर आलेली रात्र संपली तेव्हा झोपलेले विष्णू जागे झाले. त्यांनी सतयुक्त होऊन शून्य अवस्थेत असलेले ब्रह्मलोक पाहिला. ते नारायण पर, अचिंत्य, सर्वश्रेष्ठ, सर्वांचे प्रभू, अनादी, सर्वसंभव समजले जातात. जगाची उत्पत्ती लय करणाऱ्या त्या प्रभूच्या संबंधित पंडित म्हणतात की नार म्हणजे जलतत्वापासून निर्माण होणारी गोष्ट. यापासून उत्पन्न झालेले अयन म्हणजे घर ज्याचे तो नारायण म्हणून ओळखावा. अशा त्या नारायणाने जलमय असलेली पृथ्वी पाहून तिचा उद्धार करायची इच्छा केली. त्याने वराह अवतार केला आणि त्या पाण्यात प्रवेश केला. तेव्हा वसुंधरा देवीने त्यांना पाताळात आलेले पाहून प्रणाम केला. त्या पृथ्वीने त्याची स्तुती केली आणि ती म्हणाली, गेल्या वेळी जसा तुम्ही माझा उद्धार केला होता तसाच आताही तुम्ही मला पाताळातून वर काढा. सर्व काही आपले स्वरूप आहे. त्याप्रमाणे मीही आपल्यातून प्रकट झाले असून आपलाच आधार मला आहे. आपणच मला बनवले आहे आणि मी आपलीच आश्रित आहे. म्हणूनच हे माधवा, लोक मला माधवी म्हणतात. लोक मला माधवी म्हणतात. पराशर म्हणाले, अशा रीतीने पृथ्वीने स्तुती केल्यावर धरणीधर विष्णू गर्जना करू लागले. आपल्या सुळ्यावर त्यांनी पृथ्वीला उचलले आणि ते पाताळातून वर आले. पृथ्वी धारण केल्या करून पाण्याने भिजलेले ते महावराह विष्णू होते. त्याच्या शरीराचा आश्रय मुनींनी घेतला. महावराची स्तुती करून ते म्हणाले, हे नाथ, आपल्या दाताच्या टोकावर ठेवलेले हे भूमंडल महाराजांच्या दाताला चिकटलेले कमलपत्रासारखे दिसत आहे. हे अतुल प्रभावा, पृथ्वी व आकाशाच्या दरम्यान अंतराक्षामध्ये तुमचे हे शरीर व्यापून राहिले आहे. हा आपलाच महिमा आहे. आपण ज्ञानात्मक असून आपल्या ज्या मूर्तीचे दर्शन आम्हाला घडते ते आपले ज्ञानमय रूप आहे. ज्ञानरहित व्यक्ती मात्र इहलोकाकडे भौतिक दृष्टीने पाहते.
ज्याची बुद्धी कच्ची आहे तो हा ज्ञानरूप विश्वाचे स्थूल स्वरूप पाहतात आणि ते संसार सागरात बुडून राहतात. अशा या विश्वाच्या आत्मा जगातील प्राणीमात्रांना राहण्यासाठी या पृथ्वीचा तुम्ही उद्धार करा आणि आम्हाला सुखी करा. आपण या जगाचे उपरकर्ते व्हा. पराशर म्हणाले. अशा रीतीने ऋषींनी त्या परमात्म्याची स्तुती केल्यावर त्या धरणीधराने त्वरेने जमीनवर उचललेली होती. त्याने महासमुद्र हटवला होता. त्यामुळे एकदा मोठ्या होडीप्रमाणे पृथ्वी पाण्यावर तरंगू लागली. त्यानंतर परमात्म्याने सर्व पर्वत, नद्या, द्वीपे पूर्वीप्रमाणे आपापल्या जागेवर स्थापन केले. समस्त लोकाची कल्पना केली. रजोगुणांयुक्त असलेल्या ब्रह्मदेवाने त्यानंतर सृष्टीरचना करू लागले. ते सृष्टीरचनेत केवळ एक निमित्त मात्र होते, कारण सर्व वस्तूंच्या रचनेत परमेश्वराची शक्ती मुख्य कारण होते. तर असे हे चार अध्याय आपले आतापर्यंत झाले आहेत. चौथा अध्याय पृथ्वीच्या आकाराचा होता, तर तो अध्याय समाप्त झाला आहे. या व्हिडिओच्या माध्यमाने आपण दोन अध्याय श्रवण केले. तर भगवान विष्णूंचे नारायणाचे जे रूप आहे, अंश आहेत, तर ते कशा कशात आहेत? तर नारायणाचा अवतार पिंपळाच्या वृक्षामध्ये सुद्धा आहे, पित्तरमध्ये आहे. जर आपण दर गुरुवारी सुद्धा पिंपळाच्या झाडाला पाणी वगैरे दिले, एक तांब्याभर पाणी घ्यायचं, त्यामध्ये साखर नाही तर गूळ टाकायचा, कमलगट्ट्याचा एक मणी टाकायचा, दूध कच्चे दूध टाकायचे, ते पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र बोलता बोलता तुम्ही पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करू शकतात. आणि पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही विष्णू भगवानसाठी गोलवातीचा दिवा तुपाचा लावावा. या सातवा अध्याय भागवतगीतातला श्रवण पठण करावा. विष्णू सहस्रनामावली तुम्ही पठण श्रवण करू शकता. या विष्णू पुराणातले जे अध्याय मी तुमच्यापर्यंत पोचवत आहे त्याच्यातला एक अध्याय बी तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली श्रवण पठण केला तरी आपले दुःख दारिद्र्य दूर होते आणि माता लक्ष्मी आपल्यावर खूप प्रसन्न होते. शनिवारच्या दिवशी प्रदोष कालावर जर तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली लांबवातीचा दिवा लक्ष्मी प्राप्तीसाठी जर लावला, कमलगट्ट्याचा मणी टाकून या लोंग, तांदूळ, तीळ कुठलीही एक वस्तू टाकून जर लावला आणि महालक्ष्मीचा ओम ह्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र सर्वात मंत्रांमध्ये महालक्ष्मीचा आवडता मंत्र आहे. या मंत्राचा जर तुम्ही एकशे आठ वेळा जर जप केला तरी पण भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात. ज्या मुला मुलींचे लग्न होत नसणार त्यांनी पिंपळाच्या झाडाखाली रोज लांबवातीचा दिवा लावावा आणि आपल्या लग्नाची कामना करावी. याच्याने सुद्धा लग्न वगैरे लवकर जुळतात. आणि घरात जर कटकट होत असेल या पितृदोष होत असेल तर तेथे सुद्धा पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही दिवा लावल्याने घरातील कटकट सुद्धा दूर होते. तर पिंपळाच्या झाडाचा हे एक दोन उपाय तुम्ही नक्की करून बघा. दर गुरुवारी थोडे तुळशीमध्ये कच्चे दूध टाकावे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा आणि तुळशीला तुपाचा दिवा लावावा, अगरबत्ती लावावी आणि अकरा प्रदक्षिणा घालाव्या. याच्याने सुद्धा भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात. गुरुवारच्या दिवशी तुम्ही आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करावे, महालक्ष्मीचे पावलं काढावे, दरवाजाच्या आजूबाजू झेंडूचे फुलं या कुठलेही सुवासिक फुलं ठेवावे, लांबवातीचा दिवा लक्ष्मी प्राप्तीसाठी ठेवावा, लाल तांदूळचे दाणे करून छोटेसे लक्ष्मी मातेला आमंत्रण करावे. हा उपाय पण अगदी पॉवरफुल उपाय आहे, तर हा गुरुवारी तुम्ही करू शकतात. विष्णू पुराणातील हे उपाय होते, तर ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवले. आवडल्यास एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. कमेंट्स बॉक्समध्ये करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. हर हर महादेव शंभू. जय श्री महाकाल.